कुटुंबातील सर्व मंडळी आपण बसून घ्यायचं आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावं. सगळ्यांच्या हस्ते या ठिकाणी पुतळ्याचं अनावरण करून पुढे कार्यक्रम होईल. आणि सर्व मान्यवर आपण विनंती करतो की आपण पुढे यायचं. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पुढे यायचं. वाडीतील सर्व
Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ, tatiyampi saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ veramaṇī surāmaraṇī Sikkhādu sādhu.
धार्मिक संस्थेच्या विद्यमान मीराताई आंबेडकर ग्रामशाखा चाफवली या आमच्या स्थानिक संस्थेच्या वतीनं कालकथित गुणाजी धोंडू कांबळे यांच्या पुतळ्याचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी प्रथम स्मृतिदिन कुटुंबाच्या वतीनं आणि या धार्मिक स्थानिक संस्थेच्या वतीनं साजरा होतोय. या कार्यक्रमासाठी
गुणाजी धोंडू कांबळे यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. ते माझे स्नेही महेशजी खरे साहेब, तसेच मुंबईवरून आलेले आमचे विनोदजी पाखरे, संजयजी शिर्के, राजेंद्र. मला एक संतांच्या एका वाक्याची आठवण आली. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. हे कार्य करणं प्रत्येकाच्या हाती नाही. मगाशीच आमच्या एका वक्त्यांनी सांगितलं की मी तालुक्यात फिरतो, असं मला दृश्य कुठेही बघायला भेटलं नाही. मुळात ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, आज त्यांनी काबाड कष्ट केले, आज त्यांनी गरिबीतून दिवस काढले. आज आपण शहरामध्ये गेलो, मोठे झालो, कमवते झालो आणि हे सगळं होत असताना आपण जिथं जन्म घेतला त्या भूमीचं स्मरण ठेवून ज्यांनी जन्म दिला त्या आई वडिलांचं स्मरण कायमस्वरूपी राहील या उद्देशाने आमचे अनिलजी कांबळे साहेबांनी आणि त्यांचे बंधू सुनीलजी कांबळे साहेब यांनी एक 2-4 वर्षापूर्वी त्यांची माता गेली, तिचंही स्मरण एक वर्षानंतर त्यांचं पुतळं बांधूनच केलं. त्याच्यानंतर वडील गेल्या वर्षी गेले, त्यांचंही आता पुण्यस्मरण असल्यामुळं ते स्मरण कायमस्वरूपी लक्षात राहावं म्हणून त्यांचाही पुतळा आज अनावरण केलेला आहे. मी परमेश्वराला विनंती करतो की अशी मुलं जन्माला येणं आणि अशा आठवणी समाजामध्ये ठेवणं हे फार महत्वाचं आहे. मला 2च मिनिटं दिलेली आहेत. मी संपूर्ण जाती, संपूर्ण राजकीय, संपूर्ण क्षेत्रातून आणि पूर्ण महाराष्ट्रभर, देशभरातून मी बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
कालकथित माता संगीता गुणाजी कांबळे यांच्या पुतळ्यांचं देखील स्मरण करून आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा चाफवली, भीमशक्ती मित्र मंडळ ग्रामीण मुंबई, माता रमाबाई महिला मंडळ, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच संजय शिर्के पाटील यांच्या देखील. तर बाबा गुणाजी धोंडू कांबळे यांनी मगाशी त्यांचे पुतणे यांनी बराचसा त्यांचा इतिहास सर्व सांगितलेला आहे की त्यांनी कसं काय गरिबीतून कामकाज केलं, कसे वर आले. आता पुन्हा मी परत रिपीट करत नाही, परंतु खरोखरच त्यांचा विचाराचा वसा घेऊन आज आमचे मित्र आयुष्यमान अनिल गुणाजी कांबळे आणि जर त्यांचा वसा पुढे चालवलेला आहे. आज त्यांनी जी सामाजिक बांधिलकी जपलेली आहे, बनवली आहे आणि त्या सामाजिक बांधिलकीतून त्यांचे काय काय कामकाज केलं आहे, त्या ठिकाणी मी पाढा न वाचता त्यांचे पत्रक छापलेलं आहे. त्या पत्रकामध्ये त्या संपूर्ण इत्यंभूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे.
आपण ज्यांच्या स्मृतिदिनानिमित्त इथे जमलेलो आहोत ते कालकथित गुणाजी धोंडू कांबळे आणि त्यांच्या पत्नी संगीता गुणाजी कांबळे यांच्याही प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो. आणि ज्याने आज पुतळ्याचं उद्घाटन केलं ते आमचे आदरणीय RPIचे नेते आणि नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष आदरणीय महेशजी खरे साहेब, आणि आता सर्वांची नावं घेणार नाही, पण सर्व उपस्थित प्रतिष्ठित बंधू भगिनीनो, ग्रामस्थ, या गावचे ग्रामस्थ बंधू आणि भगिनीनो, आपण आपल्या सर्वांना बाबासाहेबांनी बौद्ध धम्म दिले, पण त्या धम्माचं आपण पालन केलं. ते पालन करताना असं की 2500 वर्षापूर्वी, 2500 वर्षापूर्वी भगवान बुद्धा
त्यांचं प्रथम पुण्यस्मरण आणि पुतळ्याचं अनावरण या दोन्ही कार्यक्रमाचे आयोजन पत्रक मला मुंबईला मिळालं. पत्र वाचल्यानंतर कळालं की अतिशय हा लक्षणीय आणि चांगला प्रकारचा उपक्रम मुलांच्यामध्ये दुरुस्तोय ही भावना मनात ठेवून मी मुंबईतून निघालो. ज्यावेळेस येता येता 1 वाजता निघालो, रात्री 9 वाजायला पोहोचलो. एवढ्या खडतर जंगलामध्ये गुणाजी धोंडू कांबळे यांनी आपलं आयुष्य हे कशा प्रकारचं कष्टाने उभं केलं असेल हे त्यांनाच कल्पना आहे. 9 तास मला गाडीने यावं लागलं. तो काळ आणि आताचा काळ किती भयावह असेल. त्यावेळेस यंत्र नव्हते, गाडीच नव्हती, साधनं नव्हती आणि त्या साधनातून त्यांनी आपल्या मुलांना घडवलं. किती मोठं संकटाला तोंड देऊन देता देता आपल्या मुलांना संस्कार घडवले, चांगले विचार निर्माण केले आणि त्यांना मुंबईसारख्या शहरामध्ये कशा प्रकारचं जीवन जगावं ही प्रेरणा ते देऊन मुंबईत पाठवलं. मी अनिल गुणाजी कांबळेच्या संदर्भात सांगितलं तर तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळेस मुंबई सारख्या शहरामध्ये विचारांची किंवा एखाद्या बहुजन समाजामध्ये प्रबोधनकार कार्य करण्यासाठी एक पत्रक निर्माण झालं होतं आणि त्याचं नाव होतं सम्राट. आणि त्या सम्राट आणि माझी प्रेरणा या समाजाला द्यायची आहे म्हणून अनिल गुणाजी कांबळे सकाळी 4 वाजता दादरहून पेपर घेऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या गल्लीबोळामध्ये पत्र वाटत होता. मला माहीत असेल हे छोटं कामगिरी नाही आहे. समाजामध्ये विचारांचं देवाणघेवाण करताना समाजाला जोडण्याचं काम, बहुजन समाजाची प्रगतीसाठी मार्ग खुला करण्यासाठी काम करणं हे साधी गोष्ट नाही आहे. ही प्रेरणा आपल्या आईवडिलांकडेच मिळत असते. आपले आईवडील आपल्याला सांगत असतात, मुलांनो कोणावर भांडण करू नका, कोणावरती द्वेषभावने वागू नका. हे आपल्या आईवडिलांचे संस्कार असतात. आणि तो मुलगा जेव्हा घडला तर त्यांनी आपल्या आईवडिलांचे विचार डोक्यात घेऊन मुंबईसारख्या शहरामध्ये आपलं छोटं कानं काय का उद्योग चालू केला आणि उद्योगाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक फेडरेशन काढून आज त्यांच्या फेडरेशनच्या माध्यमातून लाखो लोक पोट भरत आहेत. ही किती मोठी क्रांती आहे. आज छोट्याशा ग्रामीण भागात राहणारा गुणाजी धोंडू कांबळे साहेब त्यांनी आपल्या मुलाला दिले विचार, हे किती प्रेरणादायक आहे. एक छोट्याशा खेड्यामध्ये येताना आमच्यासारख्या शहरी शिकलेल्या मुलाला येता येता रस्ता सापडत नव्हता. त्यावेळेस त्यांना या खडतर जंगलामधून येऊन आपल्या मुलांना संस्कार करून शाळेला पाठवून हे पाठवणं ही साधी बाब नाही आहे. काही लोकांना वाटतं बोलणं हे सोपं असतं, पण कृत्यात करताना या जंगलामध्ये राहून आपल्या मुलांना आपलं शिकवणं आणि त्याच्यावर संस्कार घडवणं ही फार मोठी गोष्ट आहे. ही जबाबदारी असते आणि ती जबाबदारी या दोन्ही मातापित्यांनी अनिल गुणाजी कांबळेवरती दिलेली आहे. त्यांचे विचार त्यांच्या डोक्यात असल्यामुळं त्यांना माहीत होतं की जरी आम्ही गरीब आहोत पण आमच्याकडे स्वाभिमान आहे आणि स्वाभिमानाची लढाई मी नाही लढलो पण माझ्या पोटी आलेला अनिल गुणाजी कांबळे हा भारतामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणण्याचं काम करील आणि ती क्रांती अद्यतन त्यांनी केलेली आहे. संपूर्ण बहुजन समाजामध्ये आपले विचार, बाबासाहेबांचे विचार, या देशातल्या संतांचे, महात्मांचे विचार त्या सम्राटमध्ये दिले जाते आणि ते वाचन करून लोकांना प्रबोधित केलं जातं आणि प्रबोध करताना त्याला जाणीव होऊन जाते की मला सुद्धा क्रांती केली पाहिजे. आज आमच्यासारखा कार्यकर्ता आमच्या सामने बोलतोय, ही सम्राटची क्रांती आहे आणि तो सम्राट पेपर जोपर्यंत आमच्यावर आला नाही तर आम्हाला क्रांती कशी करायची किंवा हत्यार कसं चालवायचं. हत्यार तर पकडता येते पण चालवण्याची कला सुद्धा त्याला लागते आणि ती कला ही सम्राटच्या माध्यमातून समाजातल्या लोकांना पोहोचवण्याची जबाबदारी ही अनिल गुणाजी कांबळेने केली होती. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातला हा समाज, बहुजन समाज हा जागा झाला आहे. त्याला कळालं आहे की माझे भविष्य आणि माझे विचार कसे असले पाहिजेत, मी काय केलं पाहिजे, माझ्या जीवनामध्ये माझ्या प्रगतीचा मार्ग काय असला पाहिजे, हे शिकण्यासारखं आहे. आणि आज त्यांचे जे संस्कार आहेत ते अनिलमध्ये आल्यामुळं आज त्यांनी त्यांचे विचार लोकांमध्ये पेरले आणि आज कितीतरी लोक त्यांच्यावर पोट भरतात आहे. मी अनिल गुणाजीचा खरंच मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही आम्हाला इथे आमंत्रण केलं आणि दोघं मातापित्यांचे दर्शन घडवून आणण्याचं काम केलं. अतिशय ही प्रेरणादायक गोष्ट आहे. हे विचार आज आमच्या त्यांच्या बंधूंनी सांगितलं की ह्या पंचक्रोशीमध्ये असे पुतळे कोणी उभारत नसतात. हे त्याला जातीचाच लागतो, ते आयऱ्या गैऱ्याचं काम नाही आहे. त्याला आपल्या आईवडिलांची जाणीव असणारा मुलगा पाहिजे. आपण जन्माला आलो, मृत्यू अटल आहे, पण तुमची येणारी पिढी तेच करणार आहेत. जे तुम्ही केलं त्याचा पुढं पायंडा पडत जाईल. आज अनिल गुणाजींनी, अनिलने हे काम केलं, त्यांच्या मुलांवर ते संस्कार असतात. पुढे जाणारा हा माणूस आहे ना, अशा प्रकारे पायंडा पाडत जातो. मी जास्त न बोलता, कारण वेळ जास्त झाला, आम्हाला खूप लढाया लढता येतात, आम्हाला सगळे विचार सांगता येतात, तथागतांचे विचारसुद्धा आम्हाला सांगता येतात, पण वेळेचं भान महत्त्वाचं असतं. माणसाला
माननीय खरे साहेबांचा या ठिकाणी सन्मान
कार्य आहे साहेब, आम्ही नाही.
यांच्या हस्ते या ठिकाणी साळुंके साहेबांचा आपण आदरणीय नितीन कांबळे. या.